संजू भाऊने काही शिल्लकच ठेवलं नाही, मागचं पुढचं सगळंच काढून टाकलं. असो, चांदवडदेवळा विधानसभा मतदारसंघाच्या या निवडणुकीमध्ये सर्वपक्षीय उमेदवार चांदवडदेवळा परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार केदारनाथ आहेर यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज तिसरा दिवस आणि तिसऱ्या दिवसाचं शेवटचं गाव. व्यासपीठावर सर्वच मान्यवर या ठिकाणी बसलेले आहेत. कादवाचे संचालक सुखदेवराव जाधव, अनिलजी ठोके, दुसरे कादवाचे संचालक सुभाषजी शिंदे, काल परवा भाजपाचा झेंडा खांद्यावर त्यांनी घेतला होता आमचे डॉक्टर सुनील सोनवणे साहेब, त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांचं त्यांनी वैताग आला त्यांना, त्यांचा कार्यपद्धतीचा त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी पाठिंबा दिला. त्यांचं त्या स्वागत करू. शंकर नाना, दुसरे नाना रायपूरकर, या ठिकाणी सुनील भाऊ शेलार, विजू नाना गांगोडे ज्यांनी आता अतिशय जोरदार बॅटिंग केली ते आमचे मित्र संजयजी जाधव, या ठिकाणचे शेजारच्या खडकवासला गावचे सरपंच प्रभू तडफदार, आमचे मित्र सागर, सगळ्यांचीच नावं घेतली पाहिजे. दत्तू पाटील थांबतो नाव घ्यायला, सगळ्यांचीच नावं घेतली पाहिजे. सर्वांनी व्यासपीठ. खर तर ही निवडणूक संजय भाऊ तुम्ही म्हटलं तशीच आहे. निवडणुकीचं चित्र पार्ट अतिशय बदललंय. लोकांनी ठरवलंय परिवर्तन करायचं आणि परिवर्तनाचे लक्षणं या ठिकाणी दिसायला सुरुवात झालेली आहे. आज प्रचाराचा तिसरा दिवस आहे. वडनेर गटाला वडनेर, भैरवला भैरवनाथाला त्या ठिकाणी स्मरून त्या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ नागरवाडून केला. रोज प्रत्येक गावामध्ये त्या ठिकाणी गर्दी वाढते, तरुणाई वाढते, बुजुर्ग आत्मीयतेनं विचार करताय की नाही आता काय आपला या ठिकाणी आता काय करायचं. चार उमेदवार तुमच्या डोळ्यासमोर मित्रांनो. आता चारही पैकी आपल्याला वीस तारखेला एकाला मत द्यायचं आहे. भास्कर किती चारही डोळ्यासमोर आणा की या चारही पैकी कोण चांगला विकास करू शकतो आणि मग म्हणा की आता आपण कोणाला मत दिलं पाहिजे. तुमच्या मनामध्ये नक्कीच रिक्षा आहे का नाही येणार? कारण पहिला उमेदवार बॅट. आपल्या मतदारसंघामध्ये किती गाव माहिती तुम्हाला? दीडशे गाव आहे. साधारणतः तीन लाख दहा हजार मतदान आहे. सत्तर टक्के जरी मतदान झालं तरी मतदान किती होईल? दोन लाख दहा हजार किंवा दोन लाख पंधरा हजार. त्यापैकी सरासरी एक उमेदवार कोणतरी वीस पंचवीस वर आहे.
बरोबर आहे. आणि मग राहिलेलं शिल्लक किती? एक लाख सत्तर ऐंशी किंवा एक लाख नव्वद हजार. मग सरासरी डिवायडेड बाय तीन जरी केलं तर एका उमेदवाराला निवडायला पासष्ट हजारच्या पुढचे मतं लागतील. म्हणजे सरासरी प्रत्येक गावात तुम्हाला चारशे मतं घ्यावं लागतील. हा बहादर पन्नास हजार मतं तिकडूनच घेऊन निघणार आहे. मग चारशे मतं आपण आपल्या गावामध्ये देऊ शकतो का? शेजारी देऊ शकतो का? बॅटला मी कोणावर टीका नाही करत, तुम्हाला गणित सांगतो समजून. चार दहा गावांमध्ये आपण देऊ, हा पूर्व कोपरा देऊ, आमचा अस्मिता म्हणून हा भाग देऊ, दोनशे अडीचशे तीनशे काय असेल ते देऊ. त्याचं गणित समीकरण कुठपर्यंत जाईल, जे काय असेल ते निवडणुकीच्या जवळ जातील का? मत देऊन फायदा होणार आहे का? कृपा करून चुकीचं करू नका, मत वाया घालू नका, चांगल्या माणसाच्या पाठीमागे राहा. दुसरे उमेदवार बोलूच नका, हे सांगताय हिरामन पाटील सांगताय, बोलूच नका. दहा वर्षापासून आपण ज्यांना दिलंय ते त्यांनी तर खऱ्या अर्थानं फसवणूकच केली. मलाही कबूल केलं सगळ्यांसमोर, तुला तर घरात केलं, आम्ही मित्र आहे म्हणून तुला आम्हाला करू सॉरी. दोन हजार नऊ पासून आमची दोस्ती आहे. कोतवाल साहेबांना सुरुवातीला दोन हजार नऊ मध्ये निवडून आणायला इकडे मी आणि तिकडे ते होते, तेव्हापासूनची आमची मैत्री. तर मला जनतेसमोर शब्द दिला की एवढ्या वेळेस मला मदत करा. गिरीश भाऊ म्हणे की मला राहुल अडचणीत आहे, देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा म्हटलं की राहुलला तुला निवडून आणायचंय, पुढच्या वेळेस तुला आम्ही संधी देऊ. नाही दिली. आणि नंतर कळालं की तुलाही घरात दिली, तुझ्यासाठी तर प्रेस कॉन्फरन्स घेतली की थांबतो, माझ्यासाठी काही नाही, दहा वर्ष वाया गेले. तुम्हाला तर सांगितलं कमीत कमी भावासाठी थांबतो, पण आमचं तर नाव सुद्धा घेतलं नाही. त्या दिवशी माझे खाड डोळे उघडले, फार मोठी चूक झाली. ज्या माणसाला एकोणावीस मध्ये आपण मदत केली होती की या मतदारसंघाचा पाण्याचा प्रश्न तो सोडवेल. चौदा मध्ये स्वर्गवासी डी एस बाबांनी सांगितलं तर माझ्या पोराला एकदा निवडून द्या, या तालुक्याचा दुष्काळ मिटवतो, डोंगराच्या पोटाने हायराईज कॅनल आणतो. हायराईज कॅनल म्हणजे काय? जो जसा तुमचा पुणेगावचा कॅनल गेलेला आहे त्याला आपण उजवा म्हणू आणि डोंगराच्या पोटाने येणार त्याला आपण डावा म्हणू. आणि त्या हायराईजच्या कॅनलला याच्यासाठी आणायचे की त्या ठिकाणी समुद्र सपाटीपासून धोडंब्याची उंची जास्त आहे. हे कॅनल तिकडनं सगळे का गेले त्या बाजूने? जसं जसं उतार मिळत गेला तस तसे कॅनल तिकडे गेले. इकडे ह्या मतदारसंघात पाणी आणायचं तर उचलावं लागेल. जसं चौवेचाळीस गावाचं पाणी कुठपर्यंत उचललंय, धोडंब्यापर्यंत उचललंय आणि तिथून सगळ्या तालुक्याला बिना मोटरीचं नळाला पाणी येतंय, गावाला पाणी येतंय. तशाच पद्धतीने पाणी उचलायचं, मग ते करंजवण मधून असेल, पुणेगाव मधून असेल, पाणी उचलायचं, धोडंब्यापर्यंत आणून टाकायचं आणि संपूर्ण तालुक्याला त्या ठिकाणी पाटाने पाणी द्यायचं, त्यांना म्हणतात हायराईज कॅनल.
त्याचा शब्द दिला. दोन हजार चौदाच्या भाषणांमध्ये त्यांनी सांगितलं की जर पुढच्या मी हा कॅनल आणू शकलो नाही तर एकोणीसला उभा राहणार नाही. तरीही उभे राहिले. निवडणूक फिरलेली होती, निवडणूक फिरलेली होती. देवेंद्र फडणवीस साहेब सभेला आले मार्केटमध्ये, त्यांनी सांगितलं मला आमदार नाही, मी आमदार करतो. लोक भाळले. लोकांना असं वाटलं आपल्या मतदारसंघाला आता मंत्री येणार, आणि इलेक्शन एका दिवसात पलटी झाला. आणि तिथून पुढं आमदारांचा त्या ठिकाणी विजय सुकर झाला. आम्ही ताकदीनं मदत केली, जीवाचं रान केलं आणि त्यांना निवडून आणलं. कशासाठी? की या तालुक्याचा पाण्याचा प्रश्न मिटला पाहिजे. त्यावेळेचं माझं एखादं भाषण चेक करा तुम्ही. देवेंद्र फडणवीस साहेबांसमोर मी भाषणात असं बोललो होतो, देवेंद्र फडणवीस साहेबांनी मी भाषणात असं बोललो होतो की साहेब, मी यासाठी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये आहे, मी यासाठी या भारतीय जनता पार्टीमध्ये आहे की आमच्या मतदारसंघाचा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे तो शेतीच्या पाण्याचा. आणि मला खात्री आहे म्हटलं, केंद्रात आपलं सरकार आहे, राज्यात आपलं सरकार आहे, तुमच्यावर जनतेचा विश्वास आहे. तुम्ही जर आमच्या मतदारसंघात पाणी आणून दिलं तर आमची लोक तुमचा फोटो देवाऱ्यात ठेवतील, पूजा करतील, असं माझं त्यांचं भाषण आहे. आलं पाणी, पाळला शब्द. अहो, शेजारचे तीन प्रकल्प या ठिकाणी मंजूर झाले मागच्या शेवटच्या कॅबिनेटमध्ये, तुम्हाला माहित असेल. तीन प्रकल्प मंजूर झाले, एक नारपार आणि गोदावरी, नारपार गिरणा, त्याच्यामध्ये देवळ्यासह संपूर्ण खांद्याचा प्रश्न मिटला. दुसरा एक प्रकल्प मंजूर झाला वैतरणा, दमणगंगा, गारगाई आणि सिन्नर, त्याच्यामध्ये संपूर्ण सिन्नर तालुक्याचं भलं झालं. तिसरा एक प्रकल्प मंजूर झाला दमणगंगा, एकदरी आणि वाघाड आणि गोदावरी, संपूर्ण वैजापूर, गंगापूर आणि मराठवाड्याचं कल्याण झालं. आणि त्याच प्रकल्पावर आपली एक फाईल होती पार गोदावरी प्रकल्पाची, त्याच्यामध्ये chandwadचा पाणी प्रश्न मिटणार होता. त्या फाईलवरती काहीच काम झालं नाही. या तिन्ही प्रकल्पाला शासनाने एकाच वेळेस पैसे दिले होते सर्वे करण्यासाठी, एकाच वेळेस मंजुरी केली होती पैसे सर्वे करण्यासाठी. मग इतर मतदारसंघाच्या आमदारांनी त्यांचे प्रश्न मिटवले. मग आपले आमदार काय झोपा काढत होते का? हा प्रश्न तुम्ही तुमच्या गावात आल्यावर विचारला पाहिजे. मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, शेतकऱ्याच्या वेदना काय असतात मला माहिती आहे. बारे देण्यापासून, म्हशी वळण्यापासून, स्वयंपाक करण्यापासून सगळ्या गोष्टी शेतात केलेल्या आहेत. नांगरणी असेल, उकरणी असेल, सगळ्या गोष्टी आपण त्या ठिकाणी केलेल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्याला काय पाहिजे असतं? पाणी पाहिजे असतं. कित्येक वेळा मला माहिती आहे की रांगडे कांदे आपल्याला चार चार पाण्याने सोडून द्यावं लागले, दोन दोन पाण्याने सोडून द्यावं लागले. इव्हन पोळ कांदे सुद्धा दोन दोन तीन तीन पाण्याने त्या ठिकाणी सोडून द्यावं लागले. म्हणून शेतकऱ्याचं मला दुःख माहिती आहे, शेतकऱ्याच्या वेदना मला माहिती आहे. तुम्हाला आम्हाला काहीच नकोय, तुम्हाला आम्हाला पाहिजे फक्त तुमच्या शेतीसाठी पाणी. तुम्हाला लाडक्या बहिणी पण नकोय, तुम्हाला अनुदान पण नकोय, काहीच नकोय, फक्त तुम्हाला तुमच्या शेतीसाठी पाणी पाहिजे. ते प्रश्न आपले आमदार साहेब मिटू शकले नाही, हे आपलं दुर्दैव. दुसरा प्रश्न होता त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचा आज आपण किती परेशान झालेलो आहे. प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर लोक सांगतात की पंधरा दिवसांना पाणी येतं, पाच दिवसांना पाणी येतं, दहा दिवसांना पाणी येतं. शेजारचा आमदार साडेतीनशे कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना घेऊन जातो. भूषण कासलीवाल चांदवड शहरासाठी शंभर कोटीची पाणी पुरवठा आणतो. आपली जी चौवेचाळीस गावाची पाणी पुरवठा योजना आहे ती म्हातारी झाली, दोन हजार अठरा मध्ये तिची मर्यादा संपली. पूर्वी सिमेंटचे पाईप तिला टाकलेले, आज कुठल्याही सरपंचाने फोन केला तर तिकडून उत्तर येतं, फुटली, मोटर जळाली आहे, देणेवाडीजवळ फुटली आहे, याच्याजवळ फुटली आहे. अरे ही पाईपलाईन नवी करण्यासाठी फक्त पन्नास कोटी पाहिजे होते, ते सुद्धा तुम्हाला शासनाकडे आणता आली नाही. तरी मत द्यायचं आपल्याला, तरी तुम्ही मत देणार? एवढी प्रतारणा तुमच्या आमच्याशी होत असेल. तहसीलमध्ये गेल्यानंतर काम होत नाही, पोलीस स्टेशनला गेल्यावर काम होत नाही, पंचायत समितीला गेल्यावर काम होत नाही, जिल्हा परिषदला कागद घेऊन गेल्यानंतर तिथं कोणी अधिकारी विचारत नाही. एखादा त्या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर जळाला ना, आमदारांना फोन केला तो डायव्हर्ट झालेला असतो, पीए उचलतो, पीए सांगतो वेळ नाही, आणि पीए सुद्धा उचलत नाही. आमदार साहेब तर कधीच फोन उचलत नाही, मेसेज टाकावा लागतं, तीन दिवसात रिप्लाय येतो. अशा पद्धतीनं गेली चार पाच सहा वर्षापासून कामकाज चाललंय. हे तालुक्याच्या मतदारसंघाच्या विकासाच्या दृष्टीने चुकीचं आहे. शेजारच्या आमदारांनी साडेचार कोटी साडेचार हजार कोटी रुपयाचा निधी आणला पाच वर्षात. त्याला लोक काय म्हणतात? बारावी नापास. आणि तरी त्याने किती निधी आणला? साडेचार हजार कोटी. आणि तुमच्या आमच्या मतदारसंघामध्ये दहा वर्षात दोन हजार कोटी सुद्धा नाही. मग कोण चांगला, कोण चांगला याचा विचार तुम्ही आम्ही केला पाहिजे. सगळे आजूबाजू तालुके दुष्काळी जाहीर झाले, तुमचा झाला? अवकाळी अनुदान सगळ्यात जास्त त्यांना मिळालं, पहिल्याच महिन्यात मिळालं, तुम्हाला दोन वर्षांनी मिळालं. उपलाटाचं अनुदान त्यांना लवकर मिळालं, तुम्हाला आता आता कधी कधी मिळालं. कांद्याचं अनुदान सगळ्यात अगोदर त्यांना मिळालं, येवल्याला मिळालं, नांदगावला मिळालं, मालेगावला मिळालं, तुम्हाला आत्ता आत्ता मिळालं. आणि अशा पद्धतीचं कामकाज चालणार असेल तर अशा प्रकारचा आमदार आता आपल्याला नको आहे. हे पार्सल आता नाशिकला परत पाठवायची वेळ आली. आणि म्हणून मगाशी तुम्हाला म्हटलं, चारही लोकांचं कंपॅरिझन करा आणि मग चारही मध्ये उजवा कोण असेल तर केदारनाथ उजवा आहे, म्हणून रिक्षाला मतदान करून त्यांना प्रचंड मताने विजयी करा. सध्या विरोधी पक्षावाले तर खऱ्या अर्थानं आमच्यावर आरोप करताय. अरे लाजा वाटत नाही, लाजा वाटत नाही, ज्यांची अवकाती नाही ते आमच्यावर बोलतात. दोन हजार चौदाला डॉक्टर कुंभार्डे उमेदवारी केली, तालुक्यात एक नंबरची मतं घेतली. तुम्ही पक्षाचे असून आमच्या खाली होते आणि आमच्यावर चिकटफेक करता. त्यावेळेस तुम्हाला तुमची मर्यादा कळायला पाहिजे होती, तुम्ही मोठ्या मनाने म्हणायला पाहिजे होतं, सर हे आमच्या पक्षाचं तिकीट घेतो आमदार रुची. ती मर्यादा त्यांच्यात नाही, आरोप करायची मर्यादा आहे. अरे या माणसाने कष्टाने कमवलंय. पन्हाळ्यासारख्या गावामध्ये जन्माला जरी आलो असेल तर रात्रंदिवस मेहनत केली आहे. chandwad शिकार chandwad सारख्या ठिकाणी दोन हॉस्पिटल आहे, नाशिक सारख्या ठिकाणी दोन हॉस्पिटल आहे.
बिल्डिंग व्यापार, बिल्डिंगचे व्यवहार आणि जमिनीचे व्यवहार करतो, त्याच्यातनं दोन पैसे मिळतात. कन्स्ट्रक्शनचा बिझनेस आहे. तुमच्यासारखा भिकारी नाही. इलेक्शन आले का दुसऱ्यावर त्या ठिकाणी अवलंबून राहायचं ही माझी अवलाद नाही. डॉक्टर कुंभार्डे कधीच विकला गेलेला नाही, स्वाभिमानाने जगतो. आणि माझ्यात एवढीच हिंमत आहे, एवढी ताकद होती तर मग मला बाजूला करायचं कारण काय तुम्हाला? मलिदा तुमच्या बरोबर दहा वर्ष त्या ठिकाणी काम केलं तेव्हा तुम्ही मलिदा दिला. आताही दहा वर्ष तुमच्या बरोबर काम केलं तुम्ही मलिदा दिला. मार्केट कमी तुम्हाला आमच्यामुळे, आमच्या पैशामुळे त्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळाली. आताही संजू जाधवच्या मेहरबानी त्या ठिकाणी आले, ग्रामपंचायत गटात निवडले. तुमच्या कुठल्या कुठल्या इलेक्शनला आम्ही काय मदत करतोय विसरून गेले. तोंडात काही येईल ते कुत्र्यासारखं भुकत राहायचं तुमची संस्कृती आहे. आम्ही कोणावर आरोप करत नाही. आम्हाला संस्कृती दिली, माझ्या वडिलांनी मला संस्कृतीने जगवलेलं आहे. खानदानी घरात मी जन्माला आलोय, कोणावर आरोप करायचे नाही. आणि कोणावर आरोप करता? उद्या तुम्हालाही राजकारण करायचंय. आरोप करून कोणाचं भलं होणार आहे? कोणी कोणाला पैसे देत नसत. चार आणि पाच कोटी रुपये जर त्यांना एखाद्याला द्यायचे असेल तर तेवढ्यामध्ये मतं येतील, किती येतील हिशोब करा. कशाला कोणाला द्यायची गरज आहे? आरोप करता चार घेतले, तीन घेतले, पाच घेतले, बेरीज केली तर दहा पंधरा होतील. उदाहरणार्थ पंधरा कोटीमध्ये किती मतदान घेता येईल? किती मतदान घेता येईल? डोक्यात फरक पडला कोणाला देणाऱ्याच्या, पण यांच्या मात्र डोक्यात फरक पडला. इथून तिथून दिसतो डॉक्टर कुंभार्डे. अरे माझ्यात एवढी ताकद आहे तर माझ्या मला का तिकीट दिलं नाही? मला का तिकिटापासून बाजूला ठेवलंय? डॉक्टर कुंभार्डेशिवाय गणित बसत नाही त्यांना माहिती. त्याच्यामुळे त्यांच्या पायाखाली डॉक्टर कुंभार्डे जिकडे जातो तिकडे म्हणजे राहतो, राहतो म्हणजे राहतो. त्यामुळे ती कारण हा भरोसा मी कार्यकर्त्याच्या जीवावर करतो. माझी ताकद माझे कार्यकर्ते आहे, त्यांना तळहाताच्या फोटाप्रमाणे जपतो. प्रचंड मी त्यांच्यासाठी काम करतो, रात्रंदिवस त्या ठिकाणी नाना, माझ्या आयुष्यातला सगळ्यात वाईट दिवस म्हणजे ज्या दिवशी मी फॉर्म भरायला गेलो त्या दिवशी माझ्या कार्यकर्त्याच्या डोळ्यात पाणी होतं. एवढं प्रेम कार्यकर्ते माझ्यावर करतात आणि तुम्ही मला बेकाऊ म्हणता. लाज नाही वाटत तुम्हाला? लाज नाही वाटत? अरे हा डॉक्टर कुंभार्डे खानदानी माणूस आहे. नऊ दोन हजार नऊ मध्ये तुम्हालाही आमदार केलं, त्याच्यानंतर दुसऱ्यालाही आमदार केलं. माझी कुर्बानी तुम्हाला दिसत नाही? रात्रंदिवस काम करतो. कोणाचं पोलीस स्टेशनचं असेल, कोणाचं तहसीलदार काम असेल, कोणाची डीपी जळाली असेल, कोणाचाही हक्काचा माणूस डॉक्टर कुंभार्डे. जनतेचा माणूस तुम्हाला चालत नाही. भविष्यातली त्यांची स्पर्धा माझ्यासाठी कमी करून घ्यायची म्हणून मला बदनाम करताय. त्यांना माहिती हा कधी ना कधी आपल्याला जमू देणार नाही. मागच्याही मार्केटला तुम्ही बघितलं असं दोन आमदारांचे पॅनल झाले, माझा पॅनल निवडून आला.
आताही माझे सात सीटं आले, सगळे एकत्र होते तरी माझे सात सीटं आले. जनता माझ्या बरोबर आहे. संघात चारच उभे केले, चारही पण मोठ्या मताने आले. आता माझ्याशी गद्दारी झाली नसती तर ह्या वेळेस माझा मार्केटचा पॅनल पडला नसता. माझ्याच भाजपवाल्याने माझा पॅनल पाडला. डॉक्टर कुंभाडेची एवढी जर ताकद आहे, एवढी किंमत आहे, तर त्याला तेवढा मान सन्मान तुम्ही दिला पाहिजे. तरीही तुम्ही आठ आठ निवडणुका झाल्या, थांबायला तयार नाही. त्यांना आताही म्हटलं होतं एक महिन्यापूर्वी, संजू तुला माहित नसेल, त्यांना म्हटलं थांबा, कोणाला तरी संधी द्या. माझा राग असेल तर याला द्या, याचा राग असेल तर त्याला द्या. तालुक्याचं वाटोळं खऱ्या अर्थानं जर केलं असेल, दुसऱ्याला नाव ठेवून चालणार नाही. हरी, दुसऱ्याला नाव ठेवून चालणार नाही. असो, केदारनाथाच्या नशिबात होतो त्यांना मिळणार आहे. केदारनाथ नशिबात आहे त्यांना मिळणार आहे. त्याच्या नशिबापुढे इच्छा नसेल तर काही होत नसतं. म्हणून पुढे सांगतो, चार उमेदवारांपैकी सगळ्यात चांगला आणि सगळ्यात दमदार आणि सगळ्यात दबंग नेतृत्व जर कोणी असेल तर केदारनाथ आहे. या ठिकाणी भेदभाव करू नका, हा इकडचा हा तिकडचा. प्रत्येकानं या ठिकाणी आपलं मत वीस तारखेला त्या ठिकाणी आठ नंबरच्या निशाणी समोर द्यायचं. निशाणी काय आहे? एवढं कमी होतं. निशाणी काय आहे? देणार मत? हात वर करून सांगा, देणार मत. मागे दिसत नाही, हात वर, दोन्ही हात वर करा. देणार मत? केदारनाथ उभा नाही, डॉक्टर कुंभार्डे उभे आहे, संजय जाधव उभे आहे, सुखदेवराव उभे आहे, उत्तम बाबा उभे आहे. हे समजा आणि त्या ठिकाणी मतदान करा. केदारनाथाचा विजय म्हणजे तुमचा सर्वांचा विजय, केदारनाथाचा विजय म्हणजे आमचा सगळ्यांचा विजय. राहिलेला विकास करून दाखवतो, अन्यथा चांदवडमध्ये त्या करणार.